नमस्कार, मी हे ॲडव्होकेट Ranjitsinh Ghatge आणि राष्ट्र ऐक्य व्यासपीठच्या वतीने आम्ही वेगळ्या वेगळ्या सामाजिक प्रश्नांना, विशेषतः कोल्हापूरमधील वेगवेगळ्या समस्यांना किंवा कोल्हापूरमध्ये जे काही घटना घडत असतात त्याचं विश्लेषण करण्याच्या दृष्टीने माहिती देत असतो. आज बहुतांशी वर्तमानपत्रांमध्ये कोल्हापूर महानगरपालिकेचं जे बजेट आहे 2024 आणि 2025 या सालासाठीचं, त्या बजेट संदर्भात माहिती आलेली आहे. 1260 कोटीच्या वरचं हे बजेट आहे आणि एका वर्तमानपत्रामध्ये त्याचं एका तक्त्याच्या स्वरूपामध्ये एक रुपया ज्यावेळेला येतो महानगरपालिकेकडे तो कोणत्या कोणत्या माध्यमातून येतो आणि एक रुपया ज्यावेळेला महानगरपालिका तो खर्च करते त्यावेळेला तो कुठल्या कुठल्या माध्यमात खर्च होतो याच्या संदर्भात माहिती दिलेली आहे. वारंवार आम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने महानगरपालिकेकडून या अंदाजपत्रकाच्या संदर्भाने आणि वेगळ्या वेगळ्या खात्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारे खर्च होतो याच्या संदर्भाने माहिती मागण्याचा प्रयत्न केलेला होता. पूर्वीपासून आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. एकदा RTI खाली ॲप्लिकेशन आमच्या संस्थेच्या माध्यमातून, राष्ट्र ऐक्याच्या माध्यमातून दिल्यानंतर उत्तर असं आलं होतं की जवळजवळ आमच्याकडे 53 खाती आहेत आणि कोणत्या खात्याची नेमकी माहिती तुम्हाला हवी आहे किंवा प्रत्येक खात्याच्या या खर्चाच्या संदर्भाने तुम्ही त्या त्या खात्यामध्ये वेगळी वेगळी माहिती आम्हाला म्हणजे विचारा, अशा प्रकारचं उत्तर देण्यात आलं. वास्तविक पाहता महानगरपालिका ही निमशासकीय यंत्रणा आहे आणि त्यांनासुद्धा RTI act लागू आहे. सर्व प्रकारची माहिती जी आहे ती सर्वसामान्य नागरिकांना कळण्यासाठी, सर्व विभागाची बरं का, ती समजण्यासाठी महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरतीच ती माहिती असणं म्हणजे त्या याच्यामध्ये देणं, उपलब्ध करणं हे महानगरपालिकेचं कर्तव्य आहे. परंतु असं काही केलेलं दिसून येत नाही. RTI act लागू झाल्यानंतरसुद्धा असं काही केलेलं दिसून येत नाही, एक बाब. दुसरी गोष्ट अशी आहे की RTI application देत असताना ती माहिती ईमेलनीसुद्धा पाठवणं शक्य असताना कागदोपत्री त्या सगळ्या माहितीचे जे शुल्क आहे ते भरल्यास आम्ही माहिती देऊ शकतो, अशा प्रकारचं सुद्धा त्याच्यामध्ये अशी उत्तरं मिळालेली आहेत. हे आपण समजून घेतलं पाहिजे. सर्वसामान्य नागरिकासाठी ही महानगरपालिका असताना अशा प्रकारच्या माहिती देण्यासाठी टाळाटाळ करण्याच्या घटना जर घडत असतील तर ते निश्चितच आक्षेपार्ह आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आता आपण ह्या बजेटकडे येऊया. बजेटमध्ये आजच्या ह्या अनुषंगाने माहिती मिळाली नाही, पण वर्तमानपत्रांचे आभार मानले पाहिजेत. वर्तमानपत्रांमध्ये ह्या अर्थातच महानगरपालिकेने जी काही प्रेस नोट दिलेली असेल त्याच्या अनुषंगाने, पण जे विश्लेषण मी तुम्हाला मघाशी म्हणालो ना, तर त्या तक्त्यामध्ये हे विश्लेषण दिलेलं आहे. आणि 2024-25मध्ये महसुली जमेची टक्केवारी आणि त्याच्या खालीच बरोबर तक्त्यामध्ये एका वर्तुळामध्ये कुठला रुपयाचा कोणता भाग कुठे खर्च होतो आहे हे दिलेलं आहे. तर साधारणपणे 2024-25 महसुली खर्चाची टक्केवारी असं त्या कोष्टकामध्ये म्हटलेलं आहे. तर आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की आस्थापना, मानधन, पेन्शन, आस्थापना एस्टॅब्लिशमेंट आपण ज्याला म्हणतो, रोजचं त्यांचं जे काही काम आहे त्याच्यामध्ये मानधन आणि पेन्शन यासाठी एकूण 52.41%, म्हणजे तुमच्या सहज लक्षात आलं असेल की 1200 कोटीच्या मधलं जे साधारण 600 कोटी किंवा त्याच्यापेक्षा जास्तचं जे काही उत्पन्न आहे ते ह्या आस्थापनावरती, मानधन आणि पेन्शनवरती खर्च केलं जातं. याची आवश्यकता आहे, परंतु हा खर्च कर्टेल करता येईल का? रोजंदारीवरचे लोक आहेत ज्यांना परमनंट केलं गेलेलं नाही किंवा दरवेळेला ज्या ज्या वेळेला कुणी त्याच्यामध्ये नवीन पदाधिकारी नेमले जातात, नवीन पक्ष येतात, त्यावेळेला आपली माणसं पुन्हा पुन्हा भरली जातात. तर याच्यामध्ये अनावश्यक खर्च किती होतं हे खरं सांगता पाहिलं गेलं पाहिजे. आणि मुळात आम्ही जे माहिती मागितली होती ती ह्या अनुषंगानंच मागितली होती. मूळ नागरिकांच्या, या महानगरपालिकेच्या नागरिकांच्या ज्या काही महत्त्वाच्या गरजा आहेत ती सगळ्यात महत्त्वाची गरज आहे वॉटर सप्लाय, सॅनिटेशन, आणि दुसरी महत्त्वाची गरज आहे रस्ते. तुम्हाला सगळ्यांना हे ऐकून आश्चर्य वाटेल की महानगरपालिका जी आहे ती पाणी पुरवठा आणि ड्रेनेज देखभाल करण्यावरती फक्त 3.04% खर्च करते आणि रस्ते दुरुस्तीवरती 0.95%. म्हणजे कसे बसे खऱ्या विकास कामावरती फक्त 4% खर्च केला जातो. बाकी आणखीन बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये सांगण्यासारख्या. इतर खर्चसुद्धा 12.56% दाखवलेला आहे. त्याचं विश्लेषण मागायला गेलं तर ते मिळत नाही. इतर खर्चामध्ये 12% खर्च, इतर 12.5%पेक्षा वरती खर्च इतर कोणता होत असतो महानगरपालिकेचा? ज्यावेळेला तुम्ही आस्थापना वरती खर्च करता त्याच्या व्यतिरिक्त आणि इतर खर्च किती केला जातो? आणि ज्यावेळेला तुम्ही 12% म्हणता तर ही रक्कम आपण सहज समजून घेतलं पाहिजे की 1200 कोटीची 12% रक्कम आहे ही.
म्हणजे ही 125 कोटीच्या वर रक्कम आहे जी इतर खर्च म्हणून दाखवलेली आहे. आणि रस्ते विकासासाठी आणि ड्रेनेजसाठी मिळून 4%, कसेबसे 50 कोटी रुपये त्याच्यावरती खर्च होत आहेत हे दिसतंय. हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि मग दरवेळेला महानगरपालिका अडचणीत असते, शिलकी अंदाजपत्रक करता येत नाही. आता यावेळेला केलेलं आहे, परंतु तुट्याचं म्हणजे तुटीचं हे सगळ्या गोष्टी केलेल्या असतात आणि कॉर्पोरेशन नेमकं ह्या खर्चांना आळा घालू शकते की नाही हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. कोण नियंत्रित करतं हे? नागरिकांचं सर्वसामान्य ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष आहे की नाही? आपण आपल्या हक्काचे पैसे आपण ज्यावेळेला भरतो, महानगरपालिकेला मिळकत करातून रक्कम मिळते जवळजवळ 16%, स्थानिक संस्था कर जे आहेत त्याच्यातून जवळजवळ 33-33.5% रक्कम मिळते आहे. नगररचना फी, शुल्क वगैरे ह्याच्या अनुषंगाने बांधकामाच्या आणि ह्याच्या तर 12%च्या आसपास फी मिळते. आरोग्य विभागाच्या जवळजवळ ते लहान आहेत रक्कम, परवाना फी आणि हे, पण पाण्याच्या ह्याच्यातून ज्यांनी पाणी हनशील म्हटलं आहे काहीतरी, ते माझ्याही लक्षात आलं नाही, पण ते जवळजवळ 10, 10.75% त्याच्यातून रक्कम मिळते. आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी नागरिकांच्या खिशातून गेलेले पैसे आहेत अर्थातच, त्यामुळं पूर्ण अधिकार आहे माझा रुपया कुठे खर्च करतो, महानगरपालिका कुठे खर्च करते हे विचारण्याचा. ते नगरसेवकांच्या ताब्यात असू दे, आयुक्तांचा त्याच्यावर प्रभाव असू दे, काहीही जरी असलं तरी महानगरपालिकेमध्ये आपण जे पैसे भरतो आणि भरत जरी नसलो तरीसुद्धा महानगरपालिका ही विश्वस्त आहे. आपल्या नागरिकांच्या सोयीसाठीच महानगरपालिका शासनाकडून मदत घेत असते. या सगळ्या पैशांचा विनियोग योग्य पद्धतीने होतोय किंवा नाही होतोय हे विचारण्याचा नागरिकांचा अधिकार आहे. आणि आपण ते जर समजा वेगळ्या पद्धतीने त्याचा विनियोग होत असेल तर त्याचा नुसतं विचार करून ते थांबणार नाही, त्याची माहिती घेऊन फक्त थांबणार नाहीत नागरिक, तर नागरिकांनी त्याचा जाब देखील अर्थातच घटनेच्या चौकटीमध्ये राहून विचारला पाहिजे. हे निश्चितपणाने आपण समजून घेतलं पाहिजे. आस्थापना, मानधन, पेन्शन ह्याच्यावर हा जो काही 52% खर्च होत आहे, ह्या खर्चामध्ये महानगरपालिकेने त्याच्यावर आळा घालावा यासाठी मी विनंती करतो आहे. आणि दुसरी इतर खर्च हा जो काही दाखवलेला आहे त्याच्यामध्ये त्याचं विश्लेषण महानगरपालिकेने एकदा सर्व वर्तमानपत्रातून छापून आणावं आणि हा संपूर्ण खर्च कसा बंदच करता येईल, आळा घालणं नाही, इतर खर्चाची आवश्यकता नाही आस्थापनेवर तुम्ही इतका खर्च करत असताना ऑलरेडी, तर त्या खर्चाला आळा कसा घालता येईल ना, ह्याच्यापेक्षा तो खर्च बंदच कसा करता येईल, करावा लागणार नाही आणि ते वाचलेले पैसे नागरिकांच्यावर कसे खर्च करता येईल, रस्ता, ड्रेनेज देखभाल आणि या सगळ्या गोष्टींवरती, पाण्याची सॅनिटेशनच्या व्यतिरिक्त वॉटर सप्लाय त्याची देखभाल 4% आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हे सगळेच्या सगळे 4% ह्या म्हणजे ह्याच्यावरती खर्च झालेले बजेटमध्ये जरी दिसत असले तरी प्रत्यक्षात मात्र हे सगळे पैसे खर्च झालेले नसतात, त्याला खूप वाटा आहेत आणखीन. हे विकास कामावरती एकूण बजेटच्या 100 रुपयेपैकी 2% सुद्धा जर खर्च होत नसतील तर ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. मी तर म्हणतो की कॅगचं आत्तापर्यंत या आपल्या कोल्हापूर महानगरपालिकेचा या कॅगचं कसल्याही प्रकारचं हे झालेलंच नाही विश्लेषण. आणि त्याच्यामध्ये कॅगचा जो काही अहवाल आहे, कॅगनी त्याचं परीक्षण करून अहवाल आपला दिला पाहिजे. आणि याच्यात गेल्या 10 वर्षात किंवा त्याच्याही मागे काय काय झालेलं आहे, पहिली कॉर्पोरेशन स्थापन झाल्यापासून सुद्धा, आणि त्याच्यामध्ये कुठेही खर्चाच्या बाबी आहेत ज्या कर्टेल करता येतील काय, तर त्याच्याबद्दल कॅगनी सूचना द्याव्यात अशी एक माझी या सगळ्यांना विनंती आहे. मला वाटते हे अशा प्रकारची जी माहिती आहे ही नागरिकांना नसते आणि बऱ्याचदा बातमीचं विश्लेषणसुद्धा केलं जात नाही आणि स्वतःच्या अधिकारांच्या संदर्भामध्ये सुद्धा आपल्याला बऱ्याचशा गोष्टींची माहिती असत नाही. त्यामुळं मी अशा प्रकारची माहिती आमच्या संस्थेच्या वतीने सातत्याने तुम्हाला देत राहीन. आणि अर्थातच याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा सहभाग लोकांच्यासाठी जर राष्ट्र ऐक्य व्यासपीठला करायला लागला, मला स्वतःला वैयक्तिक करायला लागला, आमच्या कार्यकर्त्यांना रक्षक आणि रक्षिका असं म्हणतो आम्ही त्यांना, त्यांना करायला लागला, तर आम्ही निश्चितपणाने आमचा हा सहभाग घेणार आहोत. यात कुठल्याही प्रकारचं दुमत असण्याचं कारण नाही, पण ते सहजगत्या व्हावं आणि कुठल्याही निरपेक्ष भावनेने ते केलं जावं, स्वार्थाने केलं जाऊ नये. हा आमचा कटाक्ष कायमचा होता आणि तो तसाच राहील. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.